नमस्कार मंडळी, मी राम राठोड. आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर yojanaupdate. आज आपण बघणार आहोत ऑनलाईन 7/12 डाउनलोड कसं करायची, ते बी आपल्या मोबाईलमध्ये. आपल्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केले की सर्च टॅबमध्ये Mahabhulekh 7/12 ऑनलाईन आणि सर्चवर क्लिक करा. आपल्या मोबाईलमध्ये एक नंबरला वेबसाईट येईल, Mahabhulekh व्हर्जन 2.0. या वेबसाईटवर क्लिक करायचं. साईट ओपन झाली की वर करायचं. वर केलं की 7/12वर टॅप करायचं. टॅप केलं की इथं तुमचा जिल्हा निवडायचा. आता मी माझा जिल्हा निवडतोय. तुमचा तालुका निवडा, मी माझा निवडतोय. नंतर तुमचा गाव निवडा. आपला सर्वे नंबर जर माहिती असेल तर सर्वे नंबर टाका, नाहीतर आपल्या नावाने सुद्धा बघू शकतो. मला सर्वे नंबर माहिती आहे, मी सर्वे नंबर टाकतो. सर्वे नंबरवर क्लिक करा. सर्वे नंबर टाकलं की शोधावर क्लिक करा. शोधावर क्लिक केलं की आपल्या सर्वे नंबर कन्फर्म करायचे आणि 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आणि एंटर the captcha भरायचा. आपला कॅप्चा समजत नसेल तर रिफ्रेश मार. सबमिटवर क्लिक करा आणि आपला 7/12 ऑनलाईन दिसल. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला 7/12.